नमस्कार मित्रांनो, माझे नाव आरूशी उदय कोळी. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव भारतीय जैन संघटना संचलित प्राथमिक विद्यालय, पिंपरी, पुणे अठरा. मित्रांनो, तुम्हाला गोष्टी ऐकायला आवडतात ना? चला तर मग आज मी एका गोष्टीचे वाचन करणार आहे. त्या गोष्टीचे नाव आहे दोन मित्रांचा मूर्खपणा. एक बेडूक होता आणि एक उंदीर होता. बेडूक राहायचा तळ्यात आणि उंदीर राहायचा तळ्याच्या बाहेर. पण दोघांची गाढ मैत्री होती बरं का. थंडी असो, ऊन असो की पाऊस असो, त्या दोघांना एकमेकांना भेटल्याशिवाय अजिबात चैन पडत नसे. एक दिवस दुपारचे रखरखीत ऊन पडले होते. उंदराला भेटण्यासाठी बेडूक तळ्यातून बाहेर आला. किनाऱ्यावरील झाडाच्या बुंध्याजवळ उंदराचे एक छोटेसे बीळ होते. बेडूक तिथे गेला. त्याने तीन वेळा डराव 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 असा आवाज दिल्यावर उंदीर लगेचच बिळातून बाहेर आला. बेडूक म्हणाला, अरे उंदरा, इतकं उकडत असताना तू बिळात काय पडून राहतोस? चल माझ्याबरोबर पाण्यात. उंदीर म्हणाला, नको रे बाबा, पाण्यात मला मुळीच जमणार नाही. मला पाण्याची खूप भीती वाटते. मला तर अजिबात पोहता येत नाही. बेडूक म्हणाला, तुला पोहण्याची काय गरज? तुझे पुढचे पाय माझ्या मागच्या पायांशी बांधून टाकूया. मग पोहण्याचं काम तर मीच करणार. तू माझ्या मागोमाग आपोआप खेचला जाशील. थंड पाण्यात मजा येईल बघ. बेडकाचे म्हणणे ऐकून उंदरालाही थंड पाण्यात डुबण्याचा मोह झाला. बेडकाने सुचवल्याप्रमाणे उंदराने आपले पुढचे पाय बेडकाच्या मागच्या पायांशी बांधले. मग दोघेही पाण्यात उतरले. बेडकाला तर पाण्यात खूप मजा वाटत होती. तो पाण्यातही राहू शकत होता. पण उंदराचं काय? उंदीर तर पाण्यात गुदमरायला लागला ना. त्याच्या नाकातोंडात पाणी शिरले आणि शेवटी तो मरून गेला. बेडूक पाण्यात मजा करून एकदाचा पाण्याबाहेर आला. उंदराला विचारायला लागला, अरे दोस्ता, पाण्यात खूप मजा आली खरं ना? पण उंदराने काहीच उत्तर दिले नाही. मग बेडूक घाबरला. त्याने मागे वळून पाहिले तेव्हा उंदीर मेला असल्याचे त्याच्या लक्षात आले. पण बे बेडकाला पश्चाताप व्हायला लागला. पण आता पश्चाताप करून काय उपयोग होता? इतक्यात आकाशात घिरटा घालणाऱ्या घारीची नजर उंदरावर पडली. झडप घालून तिने उंदराला उचलले. उंदराचे पाय व बेडकाचे पाय एकमेकांना बांधलेले असल्यामुळे बेडूकही उचलला गेला. अशा प्रकारे ते दोघे मित्र आपल्या प्राणाला मुकले. धन्यवाद.